maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा sindhudurg जिल्ह्यात दौरा होता. यावेळी जिल्हाधिकारी किंवा महायुतीच्या नेत्यांकडून त्यांचा सत्कार करणे अपेक्षित होते. मात्र असे न होता जिल्ह्यातील जामिनावर मुक्त असलेल्या दोन तलाठ्यांकडून हा सत्कार करण्यात आला. त्यामुळे या सगळ्याला मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे का किंवा यामागील नेमका सूत्रधार कोण, असा प्रश्न माजी आमदार वैभव नाईक यांनी उपस्थित केलाय.
sindhudurg जिल्ह्यामध्ये काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा होता आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्याने सांगत आहेत की maharashtraमध्ये लाचखोरींना थारा नाही. परंतु दुर्दैवाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याच्या वेळी, स्वागताच्या वेळी sindhudurg जिल्ह्यातील प्रशासनाचे मुख्य अधिकारी मुख्य जे अधिकारी आहेत ते बाजूला, महायुतीचे पदाधिकारी बाजूला, परंतु दोन लाचखोर ज्यांचं निलंबन झालंय असे तलाठी आणि ज्यावर आम्ही सातत्याने आरोप करतोय की वाळू माफिया या जिल्ह्यामध्ये आणि त्यांचा आका कोण, आणि खरं तर या तलाट्यांच्या लाचखोर तलाट्यांच्या मार्फत मुख्यमंत्री सत्कार करणं याला मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे की काय, किंवा ह्या मागचा आका कोण, हे सांगण्याची आज गरज निर्माण झालेली आहे.